नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्यासोबत घेऊन आलोय तो म्हणजे एखादा व्यक्ती, एखादा राजकीय पक्ष सत्तेत आल्यानंतर अनेक गोष्टी कमावतो, अनेक गोष्टी कमावतो. त्यानंतरच्या पुढच्या राजकीय प्रवासामध्ये सुद्धा त्याला ताकद मिळते, बळ मिळतं, आर्थिक सुद्धा बळ मिळतं. यासोबत विकासाच्या योजना त्याला राबवता येतात, कामं करता येतात आणि जनतेची मतं सुद्धा आपल्या बाजूने खेचता येतात. लोकप्रिय योजना जनतेच्या हिताच्या जर राबवली तर जनता सुद्धा त्याच्या पाठीशी राहते आणि हीच बळ त्याला निवडणुकीमध्ये सामोरं जाताना विजयापर्यंत घेऊन जातं. आणि म्हणून आपण म्हणतो की सत्तेत आल्यानंतर आपण खूप काही कमवलं, परंतु ह्या गोष्टी सगळ्या करत असताना सत्तेत येताना अनेक गोष्टी गमावल्या सुद्धा जातात. याकडे सुद्धा लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. मित्रांनो, एकनाथराव शिंदे हे शिवसेनेमध्ये असताना, उद्धव ठाकरे यांच्या सोबत असताना एक मोठं पद त्यांच्याकडे होतं. शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे नंतरचे जर नेते कोणी असतील तर ते एकनाथराव शिंदे हेच होते. कारण राज्य सरकार जरी उद्धव ठाकरे चालत असले, मुख्यमंत्री जरी ते असले, पक्षप्रमुख जरी ते असले, तरी सुद्धा shivsena पक्षांतर्गत निर्णय घेताना, गठबंधन करताना किंवा पक्षबांधणी करताना एकनाथराव शिंदे यांचं मत अत्यंत महत्त्वाचं असायचं. त्यासोबत udhav Thackeray मुख्यमंत्री जरी असले तरी सुद्धा त्यांच्या महत्त्वाची खाती, महत्त्वाच्या जबाबदाऱ्या ह्या एकनाथराव शिंदे या सांभाळत होत्या. हे सगळं वस्तुस्थिती आपल्याला माहिती आहे. एवढं सगळं आलबेल असताना, सगळं चांगलं चालले असताना उद्धव ठाकरे हे ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीसोबत सत्तेत होते त्यावेळेस एकनाथराव शिंदे यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आपलं मत व्यक्त केलं होतं आणि भाजपसोबत आम्हाला सत्तेत नकोय, आमचं काम होत नाही, आम्हाला निधी मिळत नाही असा त्या ठिकाणी आरोप केला होता आणि आमच्या खिशामध्ये राजीनामे घेतलेले आहेत, तयार आहेत असं सुद्धा त्यांनी सांगितलं. आणि हेच वाक्य त्यांचं ऐकून उद्धव ठाकरे सुद्धा बोलले होते. कारण भारतीय जनता पार्टीसोबत युतीमध्ये shivsena असताना सुद्धा शिवसेनेच्या मंत्र्याचं काम होत नव्हतं, कारण देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते आणि म्हणून हा सगळा काही रोष होता. त्यामुळे भाजपला सोडा आणि कुठेही चला, स्वतंत्र लढा ही भूमिका जी शिवसेनेतल्या नेत्यांनी व्यक्त केली होती त्यामध्ये सगळ्यात पुढे होते ते एकनाथराव शिंदे हेच होते. ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी वेगळं लढण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस सुद्धा प्रचार यंत्रणेमध्ये एकनाथराव शिंदे आणि त्यांचे सहकारी सोबत होते. ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक जवळ आली त्यावेळेस भारतीय जनता पार्टीनं दोन पाऊल मागे सरकत नरमाई घेत पुन्हा मातोश्रीचं लोटांगण घातलं, उद्धव ठाकरे यांना आपल्या सोबत घेतलं, महायुती त्या ठिकाणी पुन्हा तयार झाली आणि अडीच अडीच वर्षाचा कारभार दोन्ही पक्षाने पाहायचं असंही जाहीर झालं. परंतु मित्रांनो, यानंतर जी सत्ता आली, निवडणूक झाली, पुन्हा भारतीय जनता पार्टीनं एक हाती सत्ता आमचीच आहे, आम्हीच मुख्यमंत्री होणार ही भूमिका लावून धरली. उद्धव ठाकरे या ठिकाणी अडून बसले आणि जो शब्द भाजपने दिलेला आहे तो पाळावा अशी मागणी त्यांनी केली, परंतु भाजपनं त्यांचा शब्द पाळला नाही.
परिणामी अजित पवार यांना सोबत घेऊन देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते. जे अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासामध्ये त्यांना पुन्हा सत्ता सोडावी लागली आणि udhav Thackeray हे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस सोबत जाऊन मुख्यमंत्री झाले. याला सुद्धा पाठिंबा होता तो एकनाथराव शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांचा होता, कारण ह्या सगळ्यांची चर्चा केल्यानंतरच हा निर्णय झाला होता. परंतु झालं असं की udhav Thackeray यांनी एकनाथराव शिंदे हे मुख्यमंत्री व्हावेत ही भूमिका लावून धरली होती, परंतु शरदचंद्र पवार असतील किंवा काँग्रेस राष्ट्रवादीचे काही नेते असतील त्यांची भूमिका अशी होती की काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये अनेक मुख्यमंत्री राहिलेली मंडळी आहे, अनेकांनी उपमुख्यमंत्री राहिले आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, ते नवख्या एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम कसं करतील आणि त्यामुळं तिन्ही पक्षाला जर सोबत ठेवायचं असेल तर udhav Thackeray यांनीच मुख्यमंत्री व्हावे अशी गळ ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी घातली आणि परिणामी udhav Thackeray मुख्यमंत्री झाले. अडीच वर्षाचा कारभार सुरळीत चालला होता, परंतु हा कारभार चालत असताना एकनाथराव शिंदे हे महत्वाची भूमिका पार पाडत होते हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण अडीच वर्षानंतर असं काय झालं की एकनाथराव शिंदे यांनी udhav Thackeray यांना सोडलं, म्हणजे त्याचा अर्थ असा की त्यांना सोडून भारतीय जनता पार्टी सोबत सत्तेत येण्याचा निर्णय एकनाथराव शिंदे यांनी घेतला. याच्यातून अर्थ असा निघतो की जे त्यांना मिळवायचं होतं ते udhav Thackeray यांच्या सोबत राहून मिळत नव्हतं, ते भारतीय जनता पार्टी सोबत राहून मिळणार होतं हे त्यातून सिद्ध होतंय. परंतु झालं असं की udhav Thackeray यांना सोडून गेल्यानंतर एकनाथराव शिंदे यांना काय मिळालं हा महत्वाचा मुद्दा नाहीये, परंतु त्यांनी काय काय गमावलं हे जर आपण पाहण्याचा प्रयत्न केला तर एक गोष्ट लक्षात येईल की एकनाथराव शिंदे यांनी udhav Thackeray यांना सोडून भारतीय जनता पार्टी सोबत गेल्यानंतर अनेक गोष्टी गमावलेल्या आहेत. जो हुकमी एक्का म्हणून एकनाथराव शिंदे यांच्याकडे शिवसैनिक पाहत होता, मातबर आणि एक कट्टर शिवसैनिक म्हणून पाहत होता, बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक म्हणून पाहत होता, ती इमेज ही एकनाथराव शिंदे यांची खराब झालेली आहे. त्यांच्या इमेजला या ठिकाणी तडा गेलेला आहे. शिवसैनिक सुद्धा त्यांच्यावरती नाराज झालेला आहे. जे आज त्यांच्यासोबत आमदार गेलेले आहेत, खासदार गेलेले आहेत, त्यांनाच मानणारा जो शिवसैनिक किंवा कार्यकर्ता आहे तोच फक्त एकनाथराव शिंदे यांच्यासोबत गेलेला आहे. ज्यांना काहीतरी अपेक्षा आहे, सत्तेतून काहीतरी मिळेल, काही कामं झालेली त्याचे निधी मिळेल, अशी जी काही मंडळी होती, जी काही अपेक्षित होती, ती कार्यकर्ते आणि गुत्तेदार मंडळी ही एकनाथराव शिंदे सोबत आलेली आहे. परंतु त्यांच्यासोबतचा कट्टर शिवसैनिक जो बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा होता, udhav Thackeray यांच्यासोबत होता, तो त्यांच्यासोबत आलेला दिसत नाहीये. तो shivsena udhav Thackeray यांच्या सोबतच राहिलेला आहे. ही सगळ्यात मोठी ताकद एकनाथराव शिंदे यांनी गमावली आहे. आपण म्हणाल की असं शक्य नाही, कारण त्यांच्यासोबत सत्ता आहे, आमदार खासदार आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे ती ताकद आहे तर नाही. कारण लोकसभेच्या जागा ज्यावेळेस वाटप होत होत्या महायुतीमध्ये, त्यावेळेस एकनाथराव शिंदे यांनी पुन्हा एक मोठा जो घटक आहे तो आपल्याकडून गमावलेला आहे. तो म्हणजे असं की त्यांचे जे स्टँडिंग खासदार आहेत भावना गवळी ज्या यवतमाळ वाशिमच्या खासदार आहेत त्यांना त्या ठिकाणी ते उमेदवारी देऊ शकलेले नाहीत, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यासोबतच कृपाल तुमाने म्हणून जे आहेत त्यांचाही मतदारसंघ किंवा त्यांनाही उमेदवारी एकनाथराव शिंदे देऊ शकलेले नाहीत. हेमंत गोडसे नाशिकमधले जे दहा वर्ष आमदार खासदार आहेत त्यांची सुद्धा उमेदवारी शेवटच्या टप्प्यापर्यंत एकनाथराव शिंदे यांना जाहीर करता आली नव्हती, ती आता जाहीर केली. त्या ठिकाणी सुद्धा महायुती आणि विशेषतः भारतीय जनता पार्टी हेमंत गोडसे यांना विरोध करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरं त्या ठिकाणी हिंगोली मतदारसंघामध्ये हेमंत पाटील यांना सुद्धा एकनाथराव शिंदे यांनी लोक लोकसभेची उमेदवारी शिवसेनेकडून जाहीर केली, त्याला सुद्धा महायुतीच्या आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला, त्यांचा आम्ही काम करणार नाही, त्यांचा पराभव होईल अशी भूमिका त्या ठिकाणी मांडली आणि शेवटला हेमंत पाटील यांची उमेदवारी सुद्धा एकनाथराव शिंदे यांना माघारी घ्यावा लागलेली आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय की जवळपास सहा विद्यमान खासदारांचं तिकीट एकनाथराव शिंदे यांना कापावं लागलं आणि हे स्वतः नाही तर भारतीय जनता पार्टीच्या म्हणण्यावर कापावं लागलं, कारण भाजपच्या सर्वेमध्ये हे खासदारांची जी काही कार्यपद्धती आहे ही त्या ठिकाणी जनतेच्या पसंतीला उतरत नाहीये, ते खासदार पडतील असं त्या ठिकाणी सर्वेमध्ये निदान निघालं आणि म्हणून एकनाथराव शिंदे यांना ती उमेदवारी डावलावं लागलेली आहे. हे सुद्धा एकनाथराव शिंदे यांनी गमावलंय. दुसरा भाग असा आहे की ज्या एक शिवसेनेच्या जागा होत्या त्या ठिकाणी शिवसेनेचा धनुष्यबाण सुद्धा आता आता लढताना आपल्याला पाहायला मिळत नाही. सिंधुदुर्ग रत्नागिरी हा कोकणमधला मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला, तो त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला द्यावा लागलेला आहे, सोडावा लागलेला आहे. ज्या ठिकाणी नारायणराव राणे भाजपच्या चिन्हावर त्या ठिकाणी लढतायत, धनुष्यबाण या ठिकाणी पाहायला मिळणार नाही, हे सुद्धा एकनाथराव शिंदे यांनी गमावलंय. काही ज्या काही खासदारकीच्या जागा त्यांच्या होत्या शिवसेनेच्या, जसं की शिरूर मतदारसंघ होता, यवतमाळ वाशिम मतदारसंघ होता, आणखी काही मतदारसंघ आहेत, त्या ठिकाणी शिवसेनेच्या किंवा शिवसैनिकाला उमेदवारी न देता राष्ट्रवादी अजित पवार गटाला त्या जागा सोडाव्या लागल्या आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार उभा राहिलेले आहेत, हे मला आपल्याला सांगायचंय. कारण यवतमाळ वाशिममधून जयश्री पाटील या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर उभा आहे, शिवसेनेचा त्या ठिकाणी मतदार होता, मतदारसंघ होता, तो बाजूला गेलेला आहे आणि त्या ठिकाणी त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर लढतायत. दुसरीकडं शिरूर मतदारसंघ हाही शिवसेनेचा होता, त्या ठिकाणी शिवाजीराव आढळराव पाटील हे शिवसेनेचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढतायत, हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. धाराशिव मतदारसंघ होता जो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्या ठिकाणी सुद्धा शिवसेनेला उमेदवारी एकनाथराव शिंदे यांना देता आलेली नाही. भारतीय जनता पार्टीचे जगजितसिंह राणा यांच्या पत्नीला आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊन त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे, परंतु शिवसेनेला उमेदवार उभा करता आला नाही. मित्रांनो, हे सगळं जर पाहिलं तर एकनाथराव शिंदे यांनी सत्तेत येऊन भारतीय जनता पार्टीसोबत जाऊन जे कमावलं त्यापेक्षा कित्येक पटीनं Udhav Thackeray यांना सोडून गमावलंय हे चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यांचेच माजी मंत्री असलेले बीड जिल्ह्यातले शिवसेनेचे सुरेश नवले यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीररित्या एकनाथराव शिंदे यांची shivsena सोडलेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी घणाघाती आरोप केलेला आहे की शिवसेनेच्या भट्टीमध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या भट्टीमध्ये शिवसेनेच्या उमेदवारांची राख होते, विशेष म्हणजे त्यांना संपवलं जात आहे अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यांचं होतं. कारण शिवसेनेच्या खांद्यावर बसून भारतीय जनता पार्टी हे सत्तेची फळे चाखतंय असा सुद्धा घणाघाती आरोप माजी मंत्री सुरेश नवले यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. रवींद्र गायकवाड जे धाराशिवमध्ये शिवसेनेचे नेते होते, ते उमेदवारी इच्छुक होते, ते सुद्धा एकनाथराव शिंदे यांना सोडण्याच्या तयारीत आहेत, ते बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत. एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर आज एकनाथराव शिंदे हे Udhav Thackeray यांच्या सोबत जर असते तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा आणि एकनाथराव शिंदे यांची एक वादळ निर्माण झालं असतं, वेगवेगळी पदं त्यांना मिळाली असती, त्यांच्या माध्यमातून शिवसेनेची ताकद आणखी वाढली असती, परंतु ते होताना दिसत नाही. आज त्यांना गद्दारीचा शिक्का एक Udhav Thackeray यांच्या शिवसेनेकडून लावण्यात आला. जेथे कुठं ते जात असतील तर पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा या एकनाथराव शिंदे यांच्या सोबत गेलेल्या आमदारांना खासदारांना ऐकाव्या लागतायत आणि गद्दारीचा शिक्का सुद्धा त्यांच्या माथ्यावरती त्या ठिकाणी Udhav Thackeray यांच्या शिवसेनेनं उमटवलेला आहे, हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे एकंदरीत जी लोकप्रियता होती, जी एकनिष्ठता होती, जी पारदर्शक कारभाराची प्रतिमा त्यांची होती, आक्रमकपणे बाणा त्यांचा होता, हा सगळा त्या ठिकाणी एकनाथराव शिंदे यांना गमवावा लागलेला आहे. आणि म्हणून जे काही आपण आज वस्तुस्थिती पाहतोय की एकनाथराव शिंदे हे मुख्यमंत्री म्हणून जरी त्या ठिकाणी काम करत असले तरी त्यांच्या शिवसेनेमध्ये त्यांचं चालताना दिसत नाही, तर भारतीय जनता पार्टी जे सांगेल तेच त्यांच्या पक्षामध्ये निर्णय त्यांना घ्यावे लागते. हा संदेश एकनाथराव शिंदे यांच्यासोबत असलेल्या शिवसैनिकांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना अनुभवायला मिळतोय, ते त्या पद्धतीनं आपली प्रतिक्रिया देत आहेत. आणि म्हणूनच मित्रांनो, जे काही आपण पाहतोय की एकनाथराव शिंदे भारतीय जनता पार्टी सोबत सत्तेत गेल्यानंतर त्यांनी काय मिळवलं यापेक्षा त्यांनी Udhav Thackeray यांना सोडून भाजप सोबत गेल्यानंतर काय काय गमावलं याचा जो काही वृत्तांत मी आपल्या समोर व्यक्त केला. आणि अशी वेळ कुठल्याही राजकीय पक्षावर किंवा राजकीय नेत्यावर ज्याला समाजानं स्वीकारलं होतं त्याच्यावर येऊ नये, हा या ठिकाणचा महत्त्वाचा मुद्दा होता. कारण हाच धडा पुढच्या भविष्याच्या काळामध्ये राज्यकर्ते घेतील आणि त्यातून आपल्या पक्षाशी, आपल्या नेत्याशी एकनिष्ठ राहण्याचा प्रयत्न करतील, नसता जनताही त्यांना माफ करत नाही. हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास आहे. ही घटना, ही माहिती मला आपल्याला देणं या ठिकाणी योग्य वाटलं, मी आपल्यासोबत शेअर केली. आपल्याला या माहितीबद्दल काय वाटतं आपली प्रतिक्रिया तात्काळ द्या. तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासपूर्ण असते, संपूर्ण महाराष्ट्रातून असते, म्हणून ती आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.